तर चला आज न वेळ न घालवता आपण अठराचा पाढा सुरू करणार आहोत आपल्या पद्धतीनं. तीन दोन एक, तुम्हाला जे आवडेल ते पण प्रत्येक पद्धतीनं करायचा. काय मस्त लक्षात राहतं, कधीच विसरत नाही. काय होतं पाठ होते ते नंतर विसरते, सराव करायचा. तर आपली पहिली पद्धत म्हणजे उतरत्या क्रमानं अठरा दहा एकशे ऐंशी, अठरा नऊ एकशे बासष्ट नाचे, अठरा आठ एकशे चौवेचाळीसचे, अठरा गुणिले सात असं पण तुम्ही सराव करा, कारण बुद्धीला चालना भेटेल. हा, तर त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. अठरा गुणिले सहा एकशे आठ, अठरा पाच किंवा अठरा गुणिले पाच असं पण म्हणू शकता, त्याची पण कमेंट करा. अठरा चौक एक बहात्तर, अठरा त्रिकोण चोपन्न, अठरा दोन्ही बासष्ट, किती नाही लक्ष करा, किती अठरा दोन्ही छत्तीस आणि अठरा एक अठरा. तर हे झालं आपलं उतरत्या क्रमानं. उतरत्या क्रमामध्ये मोठ्या संख्येपासून छोट्या संख्येकडे यायचं. आता आपण चढता क्रम घेऊ. हं, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिकोण चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे अठरा सख अठोदरशे, अठरा सत्तर. तुम्ही सांगा अठरा आठ चौवेचाळीस, अठरा नम एकशे बासष्ट नाचे, अठरा दहा एकशे ऐंशीचे. तर हा चढता उतरता क्रम झाला. आणि अठरा गुणिले दोन, अठरा गुणिले तीन, अठरा गुणिले चार अशा प्रकारे पण तुम्ही सराव करा. पाठ पाठ करा तुम्ही, कारण गाण्याच्या स्वरूपातच पाढे पाठ होतात, पण त्या पाठ करण्यासोबतच अठरा गुणिले चार असा पण एक सराव करा, म्हणजे डोक्याला आपल्या चालना भेटेल. तर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.